Sunetra Pawar, Sunil Tatkare, Adhalrao Patil, Archana Patil. महायुतीमधील Ajit Pawar गटाचे 4 उमेदवार Lok Sabha च्या रिंगणात आहेत. ज्याप्रमाणे ठाकरे आणि शिंदेंमध्ये सामना रंगलाय, त्याचप्रमाणे पवार विरुद्ध पवार सामना महाराष्ट्रभर झाला. मात्र यात मैदान नेमकं कोण मारणार? थोरल्या पवारांना मात देण्यात अजितदादा यशस्वी होतील का, असे सवाल सध्या बारामतीच्या चौकात ते महाराष्ट्राच्या राजकारणात विचारले जात आहेत. अशातच 4 जूनला निकालानंतर महाराष्ट्रात काय होऊ शकतं असा सवालच थेट अजितदादांना विचारला. यावर अजितदादांनी आपल्या स्टाईलने उत्तर दिलंय. नेमकं अजितदादा काय म्हणाले पहा.
अरे मी काही ज्योतिष नाही बाळा. ह्याच्या ऐका ना बाबा, 4 तारखेला मतपेट्या काही मशीन एकदा टोटल मारल्यावर आपल्याला कळेल. फार तू केस डोकं खाजू नको, त्यावेळेस कळेल.
महाराष्ट्रात Lok Sabha च्या निवडणुका पार पडल्या. राजकीय नेत्यांचं भविष्य मतपेटीत कैद झालंय. अशातच एकीकडे राज्यात महायुती बॅकफूटवर गेल्याची चर्चा सुरू आहे. शिंदे गटातील नेत्यांमध्ये धुसफूस वाढतीये. भाजपाचे नेतेही याला प्रत्युत्तर देत आहेत. त्यात फायरब्रँड असणारे अजितदादा विधानसभेवर लक्ष केंद्रित करतायत अशा बातम्या समोर आल्यात. यामुळे येत्या 4 जूनला येणाऱ्या निकालात कोणाचा बार उडतो पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.